नमस्कार मित्रांनो, प्रत्येक सिनेमा प्रेमीच्या मनात घर करून बसलेला दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे हा सिनेमा आजही प्रेक्षक आवडीने पाहतात. या चित्रपटासह त्यांच्या भूमिकेचंही तितकंच कौतुक झालं. DDLJ मध्ये राज सिमरन यांच्या पात्रांसह चौधरी बलदेव सिंह, लज्जो, कम्मो कौर आणि धरमवीर मल्होत्रा या पात्रांनीही सिनेमा रसिकांच्या मनात ठाव घेतला. मात्र या चित्रपटामध्ये एक अभिनेत्री गायब होती. काय होतं कारण, जाणून घेऊया. दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे सिनेमात अभिनेत्री हिमानी शिवपुरी यांनी कम्मो नावाची भूमिका साकारली होती. काजोलच्या आत्याच्या भूमिकेतून प्रेक्षकांची मनं जिंकली. या चित्रपटाचं शूट पूर्ण झालं, मात्र क्लायमॅक्समध्ये हिमानी शिवपुरी दिसल्या नाहीत. अलीकडेच बोलताना त्यांनी यामागचं कारण सांगितलं. त्या म्हणाल्या, मी DDLJचं शूटिंग करत असताना त्यावेळी माझ्या पतीचं निधन झालं. मला त्या सीनबद्दल फारसं काही आठवत नाही. मला फक्त एवढंच माहीत आहे की माझ्या पतीचे निधन झाले होते आणि मी शहरात एकटी होते. फरीदाजी मला भेटायला आल्या आणि त्यांनी यश चोप्रा यांना संपूर्ण परिस्थिती सांगितली होती, असं अभिनेत्री हिमानी शिवपुरी म्हणाल्या. हिमानी शिवपुरी यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक दिग्गज कलाकारांबरोबर काम केलं आहे. चित्रपटांमध्ये कधी आई तर कधी मावशीच्या भूमिका साकारून त्यांनी आपल्या अभिनयाची छाप प्रेक्षकांच्या मनावर उमटवली.